नमस्कार, Cook with Vandana Datir या चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी टोमॅटो सूप तयार करणार आहोत. त्यासाठी छान आणि गरम सूप आहे, कमी साहित्यात आणि एकदम चविष्ट सूप तयार होते. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे टोमॅटो, ब्रेड, टोमॅटो घेतलेला आहे. दोन फोडी करून घ्यायच्या आहे त्याच्या. कुकरमध्ये आपण एक शिट्टी करून घ्यायची आहे. त्यात दालचिनी टाकायची आहे एक तुकडा, लसूण टाकायचा आहे आणि पाणी टाकायचं आहे एक ग्लासभर. झाकण लावायचं आहे. एक शिट्टी करून घ्यायची आहे. टोमॅटो शिजलेला आहे आपलं. त्याची साल काढून घ्यायचे, ते आपोआपच निघतं शिजल्यानंतर. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे, फिरवून घ्यायचे छान असं बारीक. बघू शकता तुम्ही किती छान. यात तुम्ही कलर येण्यासाठी बीट पण घालू शकता, बीट आणि कलर छान येतो. कुठलाही कॉर्न फ्लॉवर किंवा मैदा वापरत नाही आपण, एकदम नॅचरल टोमॅटो सूप आणि तेही छान चवीला असं गरमागरम सूप तयार करत आहोत आपण. बटर घेतलेलं आहे आणि टोस्टचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते आपण बटरवर भाजून घ्यायचे आहेत छान दोन्ही साईडनी कुरकुरीत.
ब्रेड घेतला तरी चालतो, टोस्ट घेतला तर पटकन ते भाजतात आणि बटरमुळे त्याची चव एकदम छान लागते. पलटी करून घ्यायचं आहे. ब्रेड आपले भाजलेले आहेत दोन्ही साईडनी, छान असं भाजताना वास पण येतो. बघू शकता तुम्ही किती छान असं भाजलेले आहेत. काढून घ्यायचे आहेत प्लेटमध्ये. पुन्हा बटर टाकायचं आहे आणि आपण ते मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं सूप, टोमॅटोची ग्रेव्ही टाकायची कढईमध्ये. बटरचाच वापर करायचा आहे पूर्ण सूपसाठी. हलवून घ्यायचं आहे चमच्याने छान बटरमुळे आणि त्याच्यात मीठ घालायचं आहे चवीनुसार, साखर घालायची आहे आणि मिरपूड घातली आहे चवीनुसार. चिली फ्लेक्स घालायचे थोडेसे, त्यामुळे टेस्ट आणि अगदी विकतच्यासारखं सूप लागतं चवीला. मीठ चवीनुसार, साखर थोडीशी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक 5 ते 10 मिनिटं आपण शिजवून घ्यायचं आहे छान. बटर घालायचं आहे पुन्हा एकदा त्याच्यामध्ये. हलवत राहायचं आहे सारखं. 5 ते 10 मिनिटात आपलं सूप तयार होतं.